कौस्तुभ पटाईत राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. पाकिस्तानात दहशतवादी लपून राहू शकतील अशी जागा उरली नसल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. हवाईदल जवानांशी साधला संवाद. महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळाच्या इयत्ता दहावीच्या परीक्षेत चौऱ्याण्णव पूर्णांक एक दशांश टक्के विद्यार्थी उत्तीर्ण. केंद्रीय शिक्षण मंडळाचे दहावी बारावीचे निकालही जाहीर. पंजाबमध्ये विषारी दारूमुळे मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या एकवीसवर. मुंबई शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये एक हजार दोनशे ब्याऐंशी अंकांची घसरण. आयपीएल क्रिकेट सामने येत्या शनिवारपासून पुन्हा सुरू होणार आणि नैऋत्य मोसमी पाऊस दक्षिण अंदमान समुद्रात दाखल. दहशतवाद्यांना त्यांच्या घरात घुसून टिपण्याचं सामर्थ्य भारताकडे असून पाकिस्तानात दहशतवादी लपून राहू शकतील अशी जागा आता उरली नसल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. पंजाबमध्ये आदमपूर इथं हवाई दलाच्या तळावर ते आज सैनिकांशी संवाद साधत होते. ऑपरेशन सिंदूरमध्ये सेनादलांनी बजावलेल्या कामगिरीचा, सैनिकांच्या शौर्य, धैर्य आणि युद्ध कौशल्याचा त्यांनी गौरव केला. ऑपरेशन सिंदूरमुळे देशभरात अभिमान आणि एकीची भावना अधिक बळकट झाली, तसंच दहशतवादाला आश्रय देणाऱ्यांना धडा मिळाला, असंही ते म्हणाले.
नौ आतंकी ठिकाने बर्बाद हुए, सौ से ज्यादा आतंकियों की मौत हुई. आतंक के आकाओं को अब समझ आ गया है, भारत की ओर नजर उठाने का एक ही अंजाम होगा, तबाही. भारत में निर्दोष लोगों का खून बहाने का एक ही अंजाम होगा, विनाश और महाविनाश.
ऑपरेशन सिंदूरबाबत जनजागृतीच्या उद्देशानं भारतीय जनता पक्षानं आजपासून देशभरात जनजागृती मोहीम हाती घेतली आहे. या मोहिमेला त्यांनी तिरंगा यात्रा असं नाव दिलं असून पाकिस्तानविरोधात भारतीय लष्करानं केलेल्या यशस्वी कारवायांवर यातून प्रकाश टाकला जाणार आहे. राजधानी दिल्लीतल्या कर्तव्यपथावर आज संध्याकाळी विशेष कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात घेतलेल्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजेच इयत्ता दहावीचा निकाल आज जाहीर झाला. त्यात चौऱ्याण्णव पूर्णांक दहा शतांश टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. यंदाही कोकण विभागाचा निकाल सर्वाधिक अठ्ठ्याण्णव पूर्णांक ब्याऐंशी शतांश टक्के इतका आहे, तर सर्वात कमी निकाल हा नागपूर विभागाचा लागला आहे. विभागीय टक्केवारीत पुणे विभाग चौऱ्याण्णव पूर्णांक एक्क्याऐंशी शतांश, नागपूर नव्वद पूर्णांक अठ्ठ्याहत्तर शतांश, छत्रपती संभाजीनगर ब्याण्णव पूर्णांक ब्याऐंशी शतांश, मुंबई पंच्याण्णव पूर्णांक चौऱ्याऐंशी शतांश, कोल्हापूर शहाण्णव पूर्णांक अठ्ठ्याहत्तर शतांश, अमरावती ब्याण्णव पूर्णांक पंच्याण्णव शतांश, नाशिक त्र्याण्णव पूर्णांक चार शतांश आणि लातूर ब्याण्णव पूर्णांक सत्याहत्तर शतांश टक्के.
केंद्रीय शिक्षण मंडळाच्या दहावी बारावीच्या परीक्षेचा निकालही जाहीर झाला आहे. यशस्वी विद्यार्थ्यांचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी अभिनंदन केलं आहे. पंजाबमध्ये विषारी दारूमुळे मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या एकवीस झाली आहे. अमृतसरच्या मजिठा भागातल्या चार गावातल्या नागरिकांनी काल रात्री इथेनॉल मिश्रित दारू प्याली होती. या प्रकरणी दहा जणांना अटक केलं असून दोन उत्पादन शुल्क अधिकारी, एक पोलीस उपअधीक्षक आणि एका पोलीस अधिकाऱ्याला निलंबित केलं आहे. या घटनेत मरण पावलेल्यांच्या कुटुंबियांची मुख्यमंत्री भगवंत सिंह मान यांनी भेट घेत दोषींची गय केली जाणार नाही असं आश्वासन दिलं. प्रत्येक मृताच्या कुटुंबाला प्रत्येकी दहा लाख रुपये सानुग्रह अनुदान आणि कुटुंबातील एका सदस्याला नोकरी देण्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं आहे. नैसर्गिक वाळूच्या अतिउपशामुळे निर्माण होणाऱ्या पर्यावरणीय संकटांना आळा बसावा तसंच बांधकाम क्षेत्राला पर्यायी आणि टिकाऊ साधन उपलब्ध व्हावं यासाठी राज्यात कृत्रिम वाळूचं उत्पादन आणि वापर धोरणाला राज्य मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली. शासकीय कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या वेतनातल्या त्रुटी दूर करण्यासाठी स्थापन केलेल्या मुकेश खुल्लर समितीचा अहवाल मंत्रिमंडळानं आजच्या बैठकीत स्वीकारला. रस्त्यावर राहणाऱ्या बालकांच्या पुनर्वसनासाठी राज्यात फिरतं पथक योजनेलाही राज्य मंत्रिमंडळानं हिरवा कंदील दाखवला आहे. भारताचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती संजीव खन्ना आज निवृत्त झाले. दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी त्यांनी पदभार स्वीकारला होता. निवृत्तीनंतर आपण कोणतंही लाभाचं पद स्वीकारणार नाही असं खन्ना यांनी स्पष्ट केलं असून कायद्याच्या क्षेत्रात कार्यरत राहण्याचा मनोदय व्यक्त केला आहे. भारताचे नवे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती भूषण गवई यांचा उद्या शपथविधी होणार आहे. राष्ट्रपती भवनात आयोजित विशेष कार्यक्रमात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू त्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ देतील. न्यायमूर्ती गवई भारताचे बावन्नवे सरन्यायाधीश असतील. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. MUMBAI शेअर बाजाराचा सेन्सेक्स आज एक हजार दोनशे ब्याऐंशी अंकांची म्हणजेच सुमारे दीड टक्के घसरण नोंदवत एक्क्याऐंशी हजार एकशे अठ्ठेचाळीस अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही तीनशे शेहेचाळीस अंकांनी घसरून चोवीस हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर अंकांवर बंद झाला. MUMBAI शेअर बाजारात आज दोन हजार पाचशे एकोणसाठ कंपन्यांचे शेअर्स वधारले. एक हजार चारशे दोन कंपन्यांचे शेअर्स घसरले तर एकशे चाळीस कंपन्यांचे शेअर्स स्थिर राहिले. भारतीय क्रिकेट नियामक मंडळानं I P L स्पर्धेचं सुधारित वेळापत्रक जाहीर केलं आहे. या वेळापत्रकानुसार येत्या शनिवारी म्हणजे सतरा मेपासून पुन्हा सामने सुरू होणार आहेत. या दिवशी रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यात बेंगळुरू इथं सामना होईल. तर आठ मे रोजी धरमशाला इथं पंजाब किंग्स आणि दिल्ली कॅपिटल्स या संघांमध्ये अर्ध्यावर सोडलेला सामना आता चोवीस मे रोजी जयपूरला होणार आहे.
सातव्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत MAHARASHTRA नं चौऱ्याण्णव पदकांसह पदकतालिकेत अव्वल स्थान कायम राखलं आहे. यात छत्तीस सुवर्ण, तीस रौप्य आणि अठ्ठावीस कांस्य पदकांचा समावेश आहे. आज जिम्नॅस्टिक्समध्ये MAHARASHTRA च्या परीना हिनं सुवर्णपदक तर देवांगी पवारनं कांस्य पदक पटकावलं. बॉल जिम्नॅस्टिक्स स्पर्धेत किमया कारळेनं सुवर्णपदक तर परीनानं रौप्य पदक पटकावलं. नैऋत्य मोसमी पावसानं बंगालच्या उपसागरातला दक्षिण भाग व्यापला असून दक्षिण अंदमान समुद्र, निकोबार बेटं आणि उत्तर अंदमान समुद्राच्या काही भागात तो पोहोचला आहे. पुढच्या तीन चार दिवसात मान्सून आणखी पुढे सरकेल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. देशाच्या प्रगतीला चालना देण्यासाठी देशातलं ऊर्जा क्षेत्र आधुनिक, आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि भविष्याच्या दृष्टीनं सज्ज असायला हवं, असं मत केंद्रीय ऊर्जामंत्री मनोहर लाल यांनी आज मांडलं. ते आज MUMBAI त पश्चिम विभागातल्या राज्यांच्या स्थानिक ऊर्जा परिषदेत बोलत होते. दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित भारताचं उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकार यांच्यात समन्वय आणि सहकार्य असणं गरजेचं असल्याचं ते म्हणाले. ऊर्जा राज्यमंत्री श्रीपाद नाईक, गोव्याचे ऊर्जामंत्री रामकृष्ण ढवळीकर, गुजरातचे ऊर्जामंत्री कनुभाई देसाई यांच्यासह इतर राज्यांचे मंत्री तसंच संबंधित खात्यांचे वरिष्ठ अधिकारी या परिषदेला उपस्थित होते. जम्मू काश्मीरमधल्या शोपियान जिल्ह्यातल्या शुक्रू केल्लर वन विभागात संरक्षण दल आणि दहशतवादी यांच्यात आज सकाळी झालेल्या चकमकीत तीन दहशतवादी ठार झाले. हे दहशतवादी लष्कर ए तैयबा किंवा the resistance फ्रंटचे सदस्य असल्याची शक्यता काश्मीर पोलिसांनी वर्तवली आहे. दरम्यान जम्मू काश्मीर, राजस्थान आणि पंजाबमधल्या सीमावर्ती भागात परिस्थिती शांत असून जनजीवन पूर्वपदावर येत आहे. आज या भागातल्या शाळा सुरू झाल्या. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी आज नवी दिल्ली इथं झालेल्या उच्चस्तरीय बैठकीत देशाच्या पश्चिम सीमेच्या सुरक्षा परिस्थितीचा आढावा घेतला. या बैठकीला संरक्षण प्रमुख जनरल अनिल चौहान, नौदल प्रमुख ॲडमिरल दिनेश के त्रिपाठी, लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी आणि हवाई दलाचे उपप्रमुख एअर मार्शल नर्मदेश्वर तिवारी तसंच संरक्षण सचिव राजेश कुमार सिंह हे उपस्थित होते. गेल्या महिन्यात ग्राहक किंमत निर्देशांकावर आधारित चलन फुगवट्याचा दर तीन पूर्णांक सोळा शतांश टक्क्यावर उतरला. मार्चमध्ये तो तीन पूर्णांक चौतीस शतांश टक्के होता. भाज्या, कडधान्य, फळं, मांस, मासे तसंच वैयक्तिक वापराच्या वस्तूंचे दर कमी झाल्यानं भाववाढीला आळा बसला. अन्नधान्य किंमत निर्देशांकात घट होऊन तो दोन पूर्णांक बासष्ट टक्क्यावरून एक पूर्णांक अठ्ठ्याहत्तर शतांश टक्क्यावर आला. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पाकिस्तानात दहशतवादी लपून राहू शकतील अशी जागा उरली नसल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. हवाई दल जवानांशी साधला संवाद. MAHARASHTRA राज्य शिक्षण मंडळाच्या इयत्ता दहावीच्या परीक्षेत चौऱ्याण्णव पूर्णांक एक दशांश टक्के विद्यार्थी उत्तीर्ण. केंद्रीय शिक्षण मंडळाचे दहावी बारावीचे निकालही जाहीर. पंजाबमध्ये विषारी दारूमुळे मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या एकवीसवर. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये एक हजार दोनशे ब्याऐंशी अंकांची घसरण. आयपीएल क्रिकेट सामने येत्या शनिवारपासून पुन्हा सुरू होणार आणि नैऋत्य मोसमी पाऊस दक्षिण अंदमान समुद्रात दाखल.
याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.